ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी त्यातील सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु कोणती कंपनी उत्तम आहे व कोणती कंपनी अयोग्य आहे याचा एक निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपर अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु आपल्या सर्वच बंधू भगिनींना अभ्यास करण्यासाठी वेळ मिळेलच असे नाही. ही गरज ओळखूनच मी सध्या आपल्या चॅनलवर आपल्या आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्या, तसेच आपले जे बंधू भगिनी कमेंट करतील कंपनींची नावे, तर त्या कंपन्यांची मी सध्या क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओमध्ये काय असतं, तर त्या व्हिडिओमध्ये त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, मी विशाल मेगा मार्ट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी आवाहन केल्यानुसार एका बंधूंनी आज बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीचा अभ्यास व त्याचा निष्कर्ष आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे बजाज हाऊसिंग फायनान्स. आणि ही बजाज हाऊसिंग फायनान्स ही कंपनी फायनान्स सेक्टरमधील हाऊसिंग विभागातील म्हणजेच गृहकर्ज ह्या कॅटेगरीतली आहे. तर मित्रांनो, बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत हुडको, LIC housing finance, Aadhaar housing, PNB housing finance, Aptus value, Home first finance, Aavas finance तसेच सन्मान कॅपिटल. मित्रांनो, बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपनी आहेत. त्यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 3 सप्टेंबर 2025 आणि आज बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीचा शेअर्स 113 रुपये 19 पैशाला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. म्हणजेच 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीचा 52 वीक हाय आहे 188 रुपये 50 पैसे व 52 वीक लो आहे 103 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत आपण हा शेअर्स 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्षापूर्वी किती होता हे पाहू शकत नाही, कारण बजाज हाऊसिंग फायनान्स ही कंपनी शेअर बाजारात 16 सप्टेंबर 2024 रोजीच लिस्ट झालेली आहे. म्हणजे सुमारे एक वर्षापूर्वी ही कंपनी आपल्या शेअर बाजारात लिस्ट झालेली आहे. त्यामुळे ह्या कंपनीचा फक्त एक वर्षाचाच म्हणजे 52 वीक हाय लोचाच डाटा उपलब्ध आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचे मार्केट कॅपिटल. त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत ते सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 94,313 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला का तोटा झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीला 2025 साली 2162 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे.
2024 साली 1731 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 1257 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 709 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 453 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे बजाज हाऊसिंग फायनान्समधील सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीत 88.70% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा बजाज हाऊसिंग फायनान्स या कंपनीत 0.93% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. घरेलू गुंतवणूकदार संस्थामध्ये कोण कोण येतं, तर त्यामध्ये आपल्या भारतीय मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा हिस्सा असतो आणि त्यांचा हिस्सा बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीत 0.71% आहे. मित्रांनो, अदर्स घटक म्हणजेच ह्या कोणत्याही कॅटेगरीत नसलेला गुंतवणूकदार घटक असतो त्याला अदर्स घटक असे म्हणतात. तर त्यांचा हिस्सा 9.6% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीला 2021 साली 453 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट 2025 साली 2162 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच त्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढलेला आहे. त्यामुळेच बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक लोमध्ये जो 103 रुपयाला होता तो आत्ता 113 रुपयाला गेलेला आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो, तर बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीचं शेअरहोल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर, तर त्यांचा हिस्सा 88.70% आहे. तर मित्रांनो, लक्षात घ्या, ह्या कंपनीचा सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. त्यांचा हिस्सा 88.70% म्हणजे उत्तम आहे. म्हणजे थोडक्यात त्या कंपनीचा सर्वच्या सर्व म्हणजे जवळजवळ 89% मालकी हक्क एकट्या प्रमोटरकडे आहे. तर त्यांनी बाजारात कंपनी लिस्ट केलेली आहे, पण इतर घटकांकडे ह्या कंपनीचे शेअर्स जास्त नाही आहेत. त्यामुळेच ह्या कंपनीमध्ये प्रमोटर होल्डिंग जास्त आहे. परंतु प्रमोटर होल्डिंग जास्त असल्यामुळे ह्या कंपनीत ट्रेडिंग व्हॉल्यूम अत्यंत कमी आहे, म्हणजेच खरेदी विक्रीचं प्रमाण हे अत्यंत कमी आहे. म्हणजे ह्या शेअरमध्ये चढ उतार जास्त नाही आहेत. म्हणजे ही कंपनी शॉर्ट टर्ममध्ये तिचा शेअर्स अत्यंत खूप घसरण्याची भीती नाही आहे. परंतु ह्या शेअर्समध्ये ट्रेडिंग व्हॉल्यूम कमी असल्यामुळे ट्रेडिंगसाठी म्हणजेच चढ उतार नसल्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो, तर बजाज हाऊसिंग फायनान्स ही कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये आहे, परंतु प्रमोटर होल्डिंग हे खूपच जास्त आहे. त्यामुळे ह्या कंपनीत चढ उतार अत्यंत कमी आहे. परंतु सेबी म्हणजे Security and Exchange Board of India ह्या संस्थेनुसार, ह्या संस्थेच्या नियमांनुसार कोणत्याही कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे 75%, जास्तीत जास्त 75% असावे. परंतु ह्या कंपनीत 89% म्हणजे खूपच जास्त आहे. तरी ह्या कंपनीचे प्रमोटर होल्डिंग हे येत्या 3 वर्षात सेबीच्या नियमाप्रमाणे कमी कमी करणे गरजेचे आहे. तर ह्या कंपनीची जेव्हा प्रमोटर होल्डिंग हे 75%च्या आसपास येईल आणि तेव्हासुद्धा नेट प्रॉफिट अत्यंत वाढच दर्शवत असेल, तर तेव्हा ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम होईल. आत्ता तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, बजाज हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच बजाज हाऊसिंग फायनान्स तसेच इतर कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनींच्या अभ्यासाचे व्हिडिओ जे बनवत आहोत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना शेअरची खरेदी किंवा विक्री करण्यासाठी अत्यंत मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तरी एक आव्हान, आपण जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त प्रियजनांशी या कंपनीच्या म्हणजे कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा. तसेच त्यांना जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करण्यास लावा ही विनंती. भारत माता की जय.